नमस्कार मंडळी, अभिनेत्री जुई गडकरी ही मराठी मनोरंजन विश्वातील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. जुई गडकरीने आपल्या अभिनयाच्या जोरावर मोठासा चाहता वर्ग निर्माण केलाय. जुई ही सध्या स्टार प्रवाहाच्या ठरलं तर मग या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झाली. तिची या मालिकेतील सायलीची भूमिका प्रचंड गाजली. अशातच आता जुईने एका मुलाखतीमध्ये तिच्या करिअरविषयी भाष्य केलं आहे. जुई गडकरीने आतापर्यंत सोज्वळ भूमिकांमधून प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. अनेक मालिकांमधून तिने आदर्श सुनेची किंवा मुलीची भूमिका निभावली. अंगप्रदर्शन करणारे किंवा बोल्ड सीन करण्यास तिचा सक्त विरोध आहे. यावर नुकतेच एका मुलाखतीत तिने भाष्य केलं आहे. याविषयी बोलताना जुई म्हणाली, मला बोल्ड कंटेंटमध्ये काम करायचं नाही. मी तशा प्रकारचं काम करायला कम्फर्टेबल नाही. माझे आईबाबा आणि माझे प्रेक्षक यांचा माझ्याबद्दलचा आदर कमी होईल असं मी कोणतंच काम करणार नाही. कलाकार म्हणून करावं लागतं असं तर मला अजिबात वाटत नाही. तेच केलं की तुम्हाला वेगळ्या प्रकारचे अभिनय येतो असं सिद्ध होत नाही. त्यामुळे मी ते कधीच करणार नाही, असं जुई स्पष्टपणे म्हणाली. जुई गडकरी ही सध्या स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारते. ही मालिका कायमच TRPच्या शर्यतीत अव्वल असते. या मालिकेत जुई साकारत असलेली सायली प्रेक्षकांना प्रचंड आवडते. जुईसोबत या मालिकेत अभिनेता अमित भानुशाली, प्रिया तेंडुलकर, मोनिका दबडे, प्रतीक सुरेश असे कलाकार महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसले आहेत. तर जुईने बोल्ड सीन करण्यास सक्त मनाई केली आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे, कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.